शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही दोन महत्त्वाचे विषय त्यांच्यासमोर मांडले. त्यापैकी पहिला विषय की माननीय पक्षप्रमुखांनी नवी मुंबईसाठी ज्या नवीन पदाधिकाऱ्यांची नेमणूक केली त्या पदाधिकाऱ्यांची नावं, त्यामध्ये मी स्वतः विठ्ठल मोरे शिवसेना उपनेता म्हणून माझी नेमणूक झाली. त्याचबरोबर आमचे मित्र एम के मडवी यांची संपर्क प्रमुख बेलापूर आणि ऐरोली विभाग यासाठी नेमणूक झाली. तिसरे आमचे माननीय प्रवीण म्हात्रे हे जिल्हा प्रमुख ऐरोली विभाग आणि प्रकाश पाटील हे जिल्हा प्रमुख बेलापूर विभाग. त्याचप्रमाणे शहर प्रमुख म्हणून महेश कोठीवाले यांची नेमणूक ऐरोली विभागाच्या विभागासाठी झालेली आहे. हा पहिला विषय. दुसरा विषय, एकूण सहा लोक, त्यामध्ये श्री काशीनाथ पवार नगरसेवक आणि शहर प्रमुख, कुमारी भारतीताई कोळी ही न माजी नगरसेविका आणि उपजिल्हा संघटक, सौ सुनीता मांडवे माजी नगरसेविका आणि उपशहर संघटक, बरोबर ना, रंगनाथ आवटी हे नगरसेवक आणि विभाग प्रमुख, सोमनाथ वास्कर हे नगरसेवक आणि महानगर प्रमुख, कोमल वास्कर ह्या नगरसेविका आणि शहर संघटक अशा पदावर असताना त्यांच्या सगळ्या अडचणीच्या वेळी पक्षाने त्यांना मदत करूनसुद्धा त्यांना पक्षातील महत्त्वाचे पदं देऊनही आज कुठलंही कारण नसताना ते मोठ्या आमिषाला बळी पडून लोक खोक्यांची चर्चा करतात, सर्व जनतेमध्ये ती चर्चा आहे, परंतु आम्हाला नेमकी फिगर कोणाची माहिती नाही. मात्र अशा प्रकारे चुकीच्या पद्धतीने हे खोक्याच्या लालसेने जाणारे लोक हे महाराष्ट्राचे मराठी माणसाचे वैरी आहेत, दुश्मन आहेत. अशा प्रकारे जी माणसं वागतात त्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये नवी मुंबईची जनता त्यांना निवडणुकीमध्ये धूळ चारल्याशिवाय राहणार नाही आणि त्यासाठी ह्या लोकांना धडा शिकवण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष कटिबद्ध आहे, एवढंच या ठिकाणी मी आपल्या
सुरक्षित नाही आहेत, शिक्षणाचे बा बारा वाजलेले आहेत, आरोग्याचे बारा वाजलेले आहेत. कारण ह्या ठिकाणी याच्यावर लक्ष न देता फक्त खोके द्यायचे. भाऊ, तुम्ही तुमच्या माध्यमातून आम्हाला बातम्या मिळालेल्या आहेत, आम्हाला तुमच्याच माध्यमातून बातम्या मिळालेल्या आहेत आणि त्याच बातम्याच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी तुम्हाला सांगतोय आणि तुम्हाला वस्तुस्थिती माहिती आहे. पेटताना दिसते ना आमचे आमचे ओके करावं की आम्ही उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंच्या माध्यमातून काम करत असताना आपण या ठिकाणी कोरोनामध्ये पाहिलं आहे, त्या महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीनं काम केलं आहे. पुढे भविष्यामध्ये तुम्ही जिथं आम्हाला आक्रमक व्हायचं आहे तिथं आक्रमक आम्ही होणार आणि येणाऱ्या भविष्यामध्ये तुम्हाला काही दिवसामध्ये कळणार की शिवसेना पूर्वी जशा पद्धतीने होती तशाच पद्धतीने या ठिकाणी काम करणार. आता ते दोघांचे एकमेकाचे जे घोटाळे बाहेर काढतात, का काढतायत?
आम्ही या ठिकाणी बघतोय सगळे काय ते आम्हाला बघून आम्ही जिथे आक्रमक व्हायचं तिथे नक्कीच आक्रमक होऊ आणि नुसतं आक्रमक होऊन चालणार नाही, तर ज्या ज्या ठिकाणी टेक्निकल जिथे काय असेल त्या ठिकाणी आम्ही आदरणीय विठ्ठल मोरे साहेब, उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आमचे नेते, शिवसेना नेते आदरणीय माजी खासदार राजनजी विचारे साहेबांच्या मार्गदर्शनाने आम्ही या ठिकाणी काम करून या ठिकाणी या नवी मुंबईमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला उभारी घेऊन देणार आणि त्या उभारी घेत असताना आम्हाला तुमच्या पत्रकार बंधूंची या ठिकाणी साथ हवी आहे आणि साथ मिळेल. त्याचं एकमेव कारण कारण या महाराष्ट्रासाठी, या मराठी माणसासाठी, या महाराष्ट्रात कोण पक्ष या ठिकाणी सर्वांना एकत्र घेऊन चालतोय ते आपल्यालाही ठाऊक आहे. म्हणून येणाऱ्या भविष्यामध्ये मराठी माणसासाठी, महाराष्ट्रासाठी आणि महिलांच्या सुरक्षेसाठी, युवकांना रोजगार मिळण्यासाठी आणि त्याचबरोबर आमच्या ज्या महिला ब वगैरे आहेत यांना सुरक्षित ठेवण्यासाठी आम्हाला पत्रकार बंधूंचाही या ठिकाणी सहकार्य मिळेल याची कोणतीही आम्हाला शंका नाही आहे. आणि आम्हाला तुम्ही साथ द्याल, आम्हाला साथ देण्यापेक्षा या महाराष्ट्राला आणि मराठी माणसाला वाचवण्यासाठी आपण साथ द्यावी अशी आपल्याला विनंती करतो.
Bureau report, Prabodhandisha News, Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.